मी किशोर अप्पाशेठ होनराव, आडतदार, ओतूर मार्केट यार्ड. आपल्या जुन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे दूरदृष्टी आणि दूरदृष्टी प्रमा प्रमाणे असणारे सभापती माननीय संजयराव शिवराव काळे यांच्या वाढदिवसानिमित्त मी होनराव परिवारातर्फे, आमच्या शिवाजीराव काळे पतसंस्थेचे सर्व संचालकांच्या तर्फे त्यांना पहिल्यांदा शुभेच्छा देतो. साहेबांचं दूरदृष्टीपणा म- सांगायचं, म- साहेबांबद्दल सांगायचं झालं तर त्या साहेबांचं डुंबरवाडी अ, जी धोरण आहे, डुंबरवाडी ते कांदा एक्सपोर्ट करण्याचं धोरण त्यांच्या प- पूर्वीपासून त्यांच्या डोक्यात आहे आणि त्याची अपेक्षा जी आहे ते लवकरात लवकर अ, डुंबरवाडी तिथे एक्सपोर्ट कांदा एक्सपोर्टचं अ, साठी जागा शोधत आहे, त्याला त्याचं यश हवे. तसेच शीतगृह आणि वेअरहाऊस शेतकऱ्याच्या मालाला योग्य भावावर टिकून रा- मिळावा किंवा जर मंदी असेल तर त्या कालखंडात त्यांना माल साठवण्याची जागा योग्य भावात मिळावी, यासाठी ते शीतगृह वेअरहाऊस का बांधण्यासाठी अ, प्रयत्नित आहेत. त्यांच्या अ, ह्या शीतगृह किंवा एक्सपोर्ट कांद्याला त्यांच्या अ, प- पुढच्या व- वाटचाली त्यांना शुभेच्छा देऊ आणि त्या त्यांना मी माझ्या ओतूर मार्केट यार्डच्या सर्व आडतदारांच्या वतीने व शिवाजीराव काळेच्या सर्व संचालक अ, यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना अ, इथून इथून पुढचं आयुष्य भरभराटीचे व सुखाचे जावं अशी मी होनराव परिवारातर्फे अपेक्षा व्यक्त करतो.